कुष्ठरोगी हा समाजापासून कायमच दुर्लक्षित राहिलेला घटक आहे. तो नेहमीच आनंदासाठी सण उत्सव साजरा करण्यापासून वंचित राहिला आहे. त्यांना आनंद मिळावा, त्यांच्या समवेत सण उत्सव साजरा करावा या हेतूने होळीच्या निमित्ताने एक वेगळा उपक्रम कुसुम वात्सल्य फाउंडेशन, प्रकाश वाट ट्रस्ट आणि पी के एस म्युझिकल ग्रुपतर्फे डॉक्टर बंदोरवाला लेप्रसी हॉस्पिटल, येवलेवाडी, कोंढवा येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी संस्थेच्या संस्थापिका वैशाली पाटील, प्रकाश वाट ट्रस्टचे अध्यक्ष add Indrajit Dongre, P K S musical ग्रुपचे कालेकर, स्त्री शक्ती महिला मंच पदाधिकारी मनीषा समर्थ, मिलन पवार, स्वाती हिरवे, अंजली चव्हाण, रुपाली अभंग, अर्चना कल्याणी, चांदणी तांदळे, मनीषा गिरमे, नितीन शिंदे, दिलीप ढमाले, रुपाली निवदेकर, नीता ढमाले, मनीषा निंबाळकर, अनंतलक्ष्मी कैलासन, राहुल खलसे, युवा सेना, पी के एस म्युझिकल ग्रुपचे प्रशांत राठोड, श्रुतिका संतोष डिंबळे, नितीन शिंदे, प्रमोद गरुड, भीमा कोळी, सूर्यकांत घोणे, उदय कोळी, वैशाली जगदाळे, विलास राठोड आदी यावेळी उपस्थित होते.
अ, गेल्या अने गेल्या अनेक वर्षापासून आम्ही विविध उपक्रम राबवत आहोत. आज होळी आहे आणि होळीनिमित्त आम्ही आज इथे अ, बन बंदोरवाला अ, लेप्रसी हॉस्पिटलमध्ये आम्ही उपस्थित आहोत आणि या सर्व अ, जे पेशंट आहेत त्यांच्याबरोबर आम्ही इथं होळी साजरा करत आहोत.
आज आम्ही जे कुष्ठरोगी आहेत त्यांना रोगी न म्हणता जेनेटिकली जो आलेला आजार आहे त्या आजाराला सफर करणाऱ्या लोकांसोबत त्यांना जो परिवारासोबत राहून आनंद देता मिळत नाही तो आनंद एक परिवार म्हणून त्यांना आनंद द्यायचा प्रयत्न आम्ही करतोय. त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र एकत्र आलो आहे. माझं सर्वांना आव्हान आहे की आपणही परिवारासोबत सर्व आनंद नक्की साजरा करा. ते करताना ज्यांना परिवाराचा आधार नाही त्यांना परिवार म्हणून त्यांना त्यांना आनंद द्यायचा प्रयत्न करा, त्यांच्या अडचणी समजून द्यायचा प्रयत्न करा, त्यांना एक भावनिक आधार द्या, असं मी सगळ्यांना विनंती करतो.
मला इथं वैशाली पाटीलनी कुसुम वत्सलनी मला म्हणजे तिचं जे फाउंडेशन आहे तिथं मी पहिल्यांदा आलेली आहे. पण इथं जे आत्ता तुम्ही लेप्रसीच्या ह्याच्यात हा कार्यक्रम तिने जो घेतला आहे तिथं सर्वात आधी सुरुवात मी केली, मी आणि मधुबाला लोढा. आणि त्या आता चार वर्ष झाले वारल्यामुळे मी पहिल्यांदा चार वर्षांनी आज आले, कारण तिचा खूप आग्रह होता की आईसाहेब तुम्ही या, म्हणून मी आले. पण तिचं खूप चांगलं कार्य आहे, तिने खूप लोकांना, ह्या गरीब लोकांना, ह्यांना सगळ्यांना ती खूप हेल्प करत असते. आणि तिचं जे आत्ताचं कार्य आहे ते अतिशय सुरेख आहे, चांगलं आहे. तिने सगळ्यांना आत्ता साड्या वाटल्या, औषधं दिली, साबण दिले, ज्या गोष्टी त्यांना गरजेच्या आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहेत.
आज आपल्या इथं आमच्या इथं प्रशासकीय हॉस्पिटलतर्फे डॉक्टर बांदोरवाला हॉस्पिटलतर्फे आज होळीच्या निमित्ताने आज इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तो त्याने आपल्या आनंदात आणि आमच्या सह मिसळून आमच्यात सादर केला, याबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि आनंद वाटत आहे. तरी यांनी इथं येऊन हा अभिमान तर सर्वांचं स्वागत आणि अभिनंदन आम्ही करत आहोत हॉस्पिटलतर्फे.
डोसा दिला, जिलेबी दिली आम्हाला खायला, रंग उधळलं, होळी पेटवली, आम्हाला लय भारी वाटलं, डान्स केले.
तर मी चांद मिसेस चांदणी राहुल तांदळे, कुसुम वात्सल्य फाउंडेशनची ब्रँड अँबॅसेडर आहे मी आणि पुणे शहर अध्यक्ष म्हणून कार्य करते माझ्या फाउंडेशनमध्ये. वैशाली पाटील मॅ मॅमच्या अंतर्गत खूप काही असे सोशल वर्क आणि इतर सगळी कामं पार पडतात. आणि आज होळीच्या निमित्ताने आम्ही बंदरवाला लिप्रसी हॉस्पिटलमध्ये एक आमच्या कुष्ठरोगी महिलांसोबत जे उत्साह आणि सण साजरा करण्यासाठी होळीचं निमित्त साधून आलो होतो आणि ते खूप चांगल्या पद्धतीने आम्ही यशस्वी केलेलं आहे.
ते यावेळी संस्थेच्या वतीने निराधार महिला व पुरुषांचा सन्मान करण्यात आला. होळीची ओटी न भरता पीडित महिलेची ओटी भरून हा सण साजरा करण्यात आला. म्युझिकल ग्रुपच्या वतीने रुग्णांच्या मनोरंजनासाठी भक्तिगीते, मराठी, हिंदी ओळींची गीते सादर करण्यात आली. रंगांची उधळण करत दुःख विसरत रुग्णांनी मनसोक्त आनंद लुटला. त्याचबरोबर येथील झाडू काम करणाऱ्या कामगारांना संस्थेच्या वतीने साड्या, अल्पाहार, ज्यूस, औषधे, तेल, साबण, इतर वस्तू वाटप करण्यात आल्या. कुष्ठरोग निर्मूलनाच्या कार्यात लोक आणि सामाजिक संघटनांचा सहभाग वाढायला हवा, अशी भावना संस्थेच्या अध्यक्षा वैशाली पाटील यांनी व्यक्त केली आहे.
सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. मी वैशाली पाटील, कुसुम वात्सल्य फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्ष आहे. मी नेहमीच असे वेगवेगळे उपक्रम करत असते. इथे मी बरीच वर्ष उपक्रम करते, म्हणजे आजी आजोबांना मदत करते. कधी नवरात्रीमध्ये आम्ही असंच जे असं लोक देवी वगैरे ना वटी भरतात किंवा काय, तसं मी वटी न भरता हे आजी आजोबांना असं मी आनंद देत असते. आत्ता पण हाच एक उपक्रम सगळ्यांना घेऊन आली आहे की जे आपण घरी करतो किंवा इतर आपल्या सोसायट्यांमध्ये करतो तिथे न करता मी एक संस्थामध्ये आजी आजोबांसाठी एक नवीन आनंद घेऊन आली आहे. आणि अशा अशा बऱ्याच ठिकाणी असे बऱ्याच ठिकाणी उपक्रम असतात. आता आम्ही सध्या एक मोहीम उचलली आहे, प्रकाश वाट ट्रस्ट आणि कुसुम वात्सल्य फाउंडेशन आणि टीम यांनी सगळ्यांनी एक मोहीम उचलली की मराठी शाळा वाचल्या पाहिजे. प्रत्येक मराठी शाळांमध्ये आम्ही जाऊन विद्यार्थ्यांना काय मदत लागतीये, शिक्षणासाठी काय मदत लागतीये, आम्ही टीचर लोकांना पण मदत करतो की तुम्ही काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने हे सगळं प्र प्रयोजन व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने शाळा वाचल्या पाहिजे आणि मराठी विषय कसे वाढले पाहिजे, लहान मुलांना कशा पद्धतीने तुम्ही समजून सांगू शकाल. आणि आम्ही सगळे मिळून शालेय शिक्षणासाठी जे काही शालेय वस्तू लागतात तेही आम्ही देतोय. आणि आत्तापर्यंत कुसुम वात्सल्य फाउंडेशन म्हणजे मी एकोणीस वर्ष झालं सामाजिक कार्य करते. याच्यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष नेता किंवा कुठल्याही प्रकारचा कुणाचंही डोनेशन अजून आम्हाला मिळालेलं नाही. आम्ही जे काही आहोत सगळी टीम, आम्ही सगळे मिळून स्वखर्चाने ह्या सगळ्या गोष्टी करत असतो आणि आत्तापर्यंत तेच करत आलेलो आहोत की म्हणतात ना, थेंब थेंब तळं साचं, तशा पद्धतीने आम्ही थेंब थेंब तळं साचवतो आणि कुठेतरी छान आनंद देण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच पद्धतीने आम्ही प्रत्येकाला आनंद देतो. माझा एक छोटासा संदेश असेल की आश्रम भरायला नाही पाहिजे. आता ह्यांचा यांचा ह्याच्यामध्ये दोष नाही आहे की ह्यांना हे पीडित झालेत, हे पीडित झाले आहेत, ह्यांचा यांच्यामध्ये दोष, ह्यांना दोष नाही आहे. हा तर एक प्रकारचा व्हायरस किंवा त्यांना एक आजार आहे, तर तो आजार त्यांना स्वतःहून त्यांनी करून घेतलेला नाही आहे, तो झालेला आहे. तर घरी जेणेकरून फॅमिलीने त्यांना साप सपोर्ट द्यावा आणि सहकार्य करावं की ते फॅमिली सगळे काय करतात की अरे हे आपल्याला पण झालं तर, आपल्याला पण झालं तर, त्याच्यामुळे हे असे आश्रम भरतायत आणि हा बिचारा बिचारे आनंदासाठी वंचित आहेत, कुठल्याही सणासाठी वंचित आहेत आणि या सगळ्या गोष्टींपासून वंचित आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना सहकार्य करतोय. सहकार्य अर्थात आम्ही आनंद देण्यासाठीच त्यांच्यासाठी इथे येतोय. घरदार आम्हालाही आमच्याकडे फॅमिलीमध्ये पण आम्ही हे करू शकतो, पण माझं स्वतःचं एक असं आहे की जिथे कमी तिथे आम्ही, आमचे ब्रीद वाक्य आहे कुसुमवात्सल्य फाउंडेशन हे प्रकाश वाट ट्रस्ट, आम्ही हे नेहमी काम करत असतो आणि इथून पुढेही करू.